तर बघा पोरीला द्यायचं आहे तर कसं एकदम साफ बीप करून देते. हा म्हणजे पोरीला खडं पण नको घालायला, नाही का, तापच नको पोरीला.
नाही विकत. मग त्या दिवशी एक लिटर आणला, रात्री एक लिटर आणला.
वास नका गेला.
आता दोन तीन दिवस झालं मागतो आहे ते आपल्या आज जाऊ दे.
बस घालून झालं तरी व्यवस्थित जाते पिलाला. पिलाला व्हायला लागतं तिथे तसं तरी व्यवस्थित जाते.
बाबाला फोन करायला लागेल
मामी कुठं चालली?
ए तुला कचरा टाकायला सांगलाय यो. म्हणून म्हणते मामीला मी ऐकलंय म्हणून मामीला ना पहिले कचरा टाकून ये ना त्यात मी तुला सांगते जा काढत नाही पडला तर तिथं पेटला त्याच्यात टाक जा म्हणजे पेटून जाईल.
हा हा.
नाही आता रस्ता झाला ना तिकडं आता जातो
हम्म. नाही
टाकला काल खात्यात
रस्ता झालाय
झाला रस्ता.
झालाय जातो आपली कशी
आप्पा
पण ते सुका आहे ना पण.
तू काय आता नाही इथनं झालं ना आता हे गवत बरं आहे.
कसं आहे ना कसं आहे पहिले आमच्या इथं ते उपटून उपटून केलं ना रस्ता. आपण तिथून पण झाला
तिकडे टाकतो ना रे, इकडे इथं मी टाकीतच नाही पहिले गोष्ट.
देवाचं
गाय झाली कधी तर
नाही, आता रस्ता झाला ना, मग मला माझा कचरा टाकायचा टेन्शन. रस्ता मी नाही कचरा टाकत आहे, त्याला मी पाठवतो कचरा टाकायला.
केलं ना
गाय झाली ना तर मी इथं टाकायला होतं ना
आता माझा
द्या.
टाकी.
रोजचा कचरा टाकायला
आता रस्ता झाला जागा जागा पुढे ना ना आता ते आपण तुम्ही सगळ्या
आज तर एवढा टाइम झाला तर कुठं कचरा घेते ना टाकते म्हणलं.
अय मामी,
बाजूला
हा
त्या वहिनीच्या तिकडे कपडे टाकलं ते आणलं का?
तेच आणताय.
पिशव्या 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 उडीत उडीत एवढ्याच केल्या तर ते आता पेटवतात.
हा
पडद्याकडे पाय
मी तर येईल.
जा मी कचरा टाकून.
ना काय आणि त्याला पेटवलं
कुठं आणलं ते कपडं?
उभे.
हा, आणि ते त्यांची जी शिट्टी बिट्टी काय ते कपड्यांच्या शिट्टी बिट्टी ते पण ठेव.
मला गरम झाला.
कचरा टाकू दे जा.
त्या बांधावर
आम्हाला गार वाटतोय ना, तुला गरम होतोय.
तिथं जे वाटेल तिथे एवढी एवढी घाण गोळा करून ठेवली, ती पण भर सुकली, ती पण नाही.
त्या लातूरच्या बांध्या होत्या
तर ही आमची मांजर आहे इकडं,
कुठे शिट्टी आहे का? ए बाई, शिट्टी
कशी म्याव म्याव करते.
बलीचा पार आला
कुठे आहे?
ते मनूने कुठे ठेवलं मला ना माहिती पण.
तो एवढसा पिल्ला मांग मांग मांजरीचा तसला बारीक पांढरा थोडासा काळा हेच करून तिथं धरलेला कोणी त्याच्या मागं कुत्रा आला तर मी त्याला पकडला ना साईडला सोडला.
कुठं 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 तिथं? हा, पण आपल्या घरात एवढ्या मांजरी आहेत, अजून मांजरींचं काय करणार आहे?
तेच ना आता हे कुठं
हा? आता हिला पिल्ली पण झाल्यात, ही पण मांजर, मी पण मांजर, अजून दुसरी मांजर.
अगं शिट्टी कुठे आहे मांजरीवाले?
दादा आवाज मामे.
हा, एवढ्या मांजरींचं काय करणार?
शिट्टी कुठं ठेवले
घेऊन यायचा होता का घरी तिला?
नसते तर आणलंच असत.
नसते तर आणलंच असते म्हणते. कोणाशी तरी असेल ती.
ते त्या यांची काशीची
मग सोडवली ना तू तिला?
हं.
खाला का रे तो पण?
बाई हिला काय झालं बघ, म्याव म्याव करते.
तिची पिल्लू अटकली वाटतं कुठं.
उचल चालत उचल.
पिल्लांना ओरडते ती.
बाबा तो यो.
मामी, ए मामी.
निघते ती आटकली.
अगो बाबा, ऐकलं का आई?
ती गेली गेली ती बोलली.
हा, नाही तिला काय नको का आणायला, माझी बहीण आहे, बहिणीला आणलाय. आता थोड्या टायमान पैसे मेढ्या बसत.
मामी, अ मामी, मामी.
तर हे बघा, हे जावई येणार आहे म्हणून जावाईकडे देणार आहे.
बोला तर सांगा समजतो.
जावायला कसली कमी नाही, पण आईची माया.
हम्म?
चहा बनव.
हम्म.
हा
हम्म.
किती वाजलं? मच्छर, मच्छराचं पिट्टा.
जा ना कचरा टाकून ये मामी आता.
मच्छरांपासून जरा सावध राहा, डेंगू होतो.
पाहुणा आल्यानंतर ते काय?
काय आलं वाटतं. जा तू टाकून येशील.
कुठं आले?
टाकून येशील कचरा.
त्यांना भरपूर टाइम लागला अजून यायला.
नाही का नेरला की शहरा आलं मी नेरळवरून आज सीमाला गेली.
कचरा टाकून येशील तू. ते बारकी
पण शिटी कुठे? शिटी होती पहिले.
सोडते ते इकडं कुठं ठेवले बघ तिने. इथं कुठं ठेवले बघ, वरती बघ ठेवले.
तर चला, बाय बाय.
बघ ना वरती.
हेच मला दाखवायचं होतं, आईची माया कशी असते ते, म्हणून मी व्हिडिओ बनवला.
बघतो बघतो.
तिकडे आपले कपडे वाळलेले धुवून आणलेले, धुवून आणलेले कपडे वाळले, ते जुळून ठेवले तिकडे.
वाचू नको, पाणी नाही होत तसं.
चला बाय बाय. आणि आता संध्याकाळचे किती वाजलेत? सहा वाजले.
पिशवी का दिले ताण.
बाय.
तर इकडे मी चहा घेत आहे, तर या चहा प्यायला. आणि इकडे माझी भाची आलेली आहे मेहंदी काढण्यासाठी, म्हणजे भावाची मुलगी, काकांची मुलगी, तिच्या मेहंदी काढते. तर बघा अर्धी मेहंदी झालेली आहे काढून. तर अशी तिच्या मेहंदी काढलेली आहे मी. तर कमेंट करून सांगा कशी काढले मेहंदी. तर बघा पुढे पण मेहंदी बघा कशी काढले. आणि लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका. बाय बाय, स्वतःची काळजी घ्या. Good night.